आणि हे सर्व अधिकार जनतेला ज्या दिवसापासून मिळाले त्या दिवसाला प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतात.
नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आपण आलोय आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या शाळेच्या इथं अ, एक झेंडावंदन होतं, सो त्यासाठी आपण आलेलो आहे. ही आपल्या गावातली प्राथमिक शाळा आहे, पहिली ते चौथी. तर अ, इथं आपला झेंडावंदनाचा कार्यक्रम सुरू होतोय. ह्या सगळ्या शाळेतल्या मुलांना बघून वगैरे नाही का मला माझ्या शाळेची आठवण आली. वाव, म्हणजे खूप दिवसांनी ॲक्च्युली मी असं आलो. आपल्याच गावातले पोलीस पाटील आणि समस्त ग्रामस्थ वगैरे आहेत, हे अ, झेंडावंदन अ, करतायत.
झेंडावंदन आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच प्रमुख पाहुणे अ, माननीय भीमराव काळे तसेच आपले पोलीस पाटील माऊली काळे यांच्या हस्ते करावा अशी मी त्यांना विनंती करते. सगळेच मान्यवर.
शाळेतली आठवण येते राव, काय बोलूया. मस्त आहे, मस्त मस्त, जाम भारी. वाव.
व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास व उपासना
इयत्ता दुसरीत शिकतो. आज सव्वीस जानेवारी हा दिवस संपूर्ण भारतात सण म्हणून साजरा करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान लिहिले. एवढेच बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय तर बोल.
शिकते. उत्सव हा भारताचा संविधान म्हणून साजरा करतात. महा आहे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. या दिवशी आपल्या भारत देश सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष व लोकशाही प्रधान गणराज्य बनला. भारतातील शिल्प संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब. जानेवारी हा दिवस आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत.
शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय राज्यघटना लागू झाल्या. जाने
जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपला आपल्या आपल्या भारतामध्ये संविधान लागू झाले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
आणि हे सर्व अधिकार जनतेला ज्या दिवसापासून मिळाले त्या दिवसाला प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतात. हे रंग सजाया है, ए मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए सा दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी रह, रहे ना रहे. ए
My name is Pallavi Namdev. I am fourth standard.
आपल्या गावचे सरपंच आहेत.
Sangurdi ग्रामपंचायततर्फे एक अभियान राबवत आहे. स्वच्छता अभियान या अंतर्गत प्लास्टिक कचरा वर्गीकरण गावात चालू आहे. तरी पंधरा लोकांनी त्याच्यात सहभाग करून ग्रामपंचायतीला कचरा वर्गीकरण करून वेगळं करून जमा करतात. सांगुर्डी या दोन शाळेंनी सहभाग घेतला, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि ग्रामपंचायततर्फे आमचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक हे यांचा सत्कार करते.
कचऱ्याचं वर्गीकरण करतो किंवा आपण जो कचरा फेकतो त्याच्यामध्ये जे प्लास्टिक असतं त्या प्लास्टिकचं विघटन वर्षानुवर्षे होत नाही. अगदी पुढच्या तीनशे चारशे पाचशे वर्षापर्यंत त्याचं विघटन होत नाही. तुम्ही ते कितीही खड्ड्यामध्ये टाका, जाळा, पण त्याचं विघटन होत नाही आणि येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी त्या, त्या, त्याचा खूप मोठा धोका आहे. आणि मग आपली ग्रामपंचायत काय करते, ही जी प्लास्टिकचा जो काही कचरा आहे, आपल्या घरामधला जो प्लास्टिकचा सुका कचरा असतो त्याचं वि-, वर्गीकरण केलं जातं आणि तो प्लास्टिकचा कचरा गोळा करून ते एका मला वाटतं एका कंपनीला त्याचं रिसायकलिंगसाठी देतात. म्हणजे की
<laughs> कान तुटला. <laughs> आपण कधी असा पार्टिसिपेट नाही केला आपल्या अख्ख्या शाळेमध्ये. एकदाच केलं होतं नववीत असताना, हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला या गाण्यावरती. <clears throat> आपल्या चेतनला माहिती आहे.
आणि सर्व पालकांना, ग्रामस्थांना, सदस्यांना एक आणखीन एक मी सांगायला मला आवडेल, शाळेचा जेवढा पट आहे, पट कमी आहे, पण सगळ्या मुलांना आम्ही त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह केले. कारण आमचा म्हणजे माझा एक असा अट्टहास असतो की इथून पुढच्या मोठ्या शाळेमध्ये गेल्यानंतर प्रत्येक मुलाला स्टेजवर जाण्याची संधी मिळेल असं होत नाही, कारण मोठ्या शाळांमध्ये पट खूप असतात, तिथे खूप चॉईस असतात. पण मग आमच्याकडे ज्याला येत नाही त्यालाही आम्ही उभं करतो, कारण त्याला त्याच्या मोठ्या झाल्यानंतर त्याच्या आयुष्यात त्याला आठवलं पाहिजे की हो, मी लहान असताना असा असा एक स्टेज परफॉर्मन्स केला होता. भविष्यात संधी मिळेलच, नाही मिळाली तरी त्याला ही आठवण राहावी हा उद्देश आमचा असतो. म्हणून आम्ही सगळ्या मुलांना त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह केलंय.
इतिहास का मैं आईना हूं, तहजीब का रंग सुनहरा हूं। गंगा जमुना मेरी आंखें, मैं नए भारत का चेहरा। मैं कल भी था, मैं आज भी हूं, मैं नवयुग का अंदाज भी हूं। सारी दुनिया का घर मुझ में, इस मिट्टी का आदर मुझ में, मैं देशभक्त भी गहरा हूं। मैं नए भारत का चेहरा, मैं नए भारत का चेहरा।
हॅलो, काय रे,
मैं बेटी की मुस्कान में हूं, मैं नारी के सम्मान में हूं।
घरी आहे? नाही, बोल ना.
मैं बेटी की मुस्कान में हूं, मैं नारी के सम्मान में हूं।
किती किती?
विज्ञान में और किसान में हूं,
हा का?
हर वीर में और जवान में हूं। मैं सीमाओं का पहरा हूं।
हा का, बरं बरं, ठीक आहे, बघतो मी. हा,
मैं नए भारत का चेहरा हूं। मैं नए भारत का चेहरा हूं।
ठीक आहे, ठीक आहे, बघ.
मैं नए भारत का चेहरा।
शाळेचा ई लर्निंग संच शाळेकडे आहे, माता बाल संगोपन केंद्राने तो दिलेला आहे, मुंबई माता बाल संगोपन केंद्र. पण म्हणजे मला असं वाटतं मी ह्या शाळेत आल्यापासून तो संच बंद आहे आणि तो चालू करण्यासाठी किमान सहा ते सात हजाराचा खर्च येईल. एकतर त्या पूर्ण त्याला परत करावा लागेल, नवीन घ्यावा लागेल किंवा जे आहे त्याच्यामध्ये सॉफ्टवेअर टाकायला सहा ते सात हजाराचा खर्च येतो. आणि कम्प्युटर सुद्धा आपल्याला माता बाल संगोपन केंद्राकडूनच मिळालेला आहे, पण त्याचा पण डिस्प्ले गेलेला आहे, कम्प्युटर सुद्धा बंद अवस्थेत आहे. म्हणजे शाळेकडे ह्या वस्तू असून सुद्धा त्याचा वापर होत नाहीये बंद असल्यामुळे, आणि ते चालू करण्यासाठी खर्च खूप जास्त आहे, त्यामुळे ते बंद अवस्थेतलं आहे ते पहिले चालू करणं मुलांसाठी खूप गरजेचं आहे. कडून जसं डॉक्टरांची प्रॅक्टिस असते, वकिलांची प्रॅक्टिस असते, तसंच शिक्षकांची सुद्धा प्रॅक्टिस असते. शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रयोग येत असतात आणि आता शिक्षण पद्धती पूर्णपणे बदलली आहे. जी पारंपरिक शिक्षक शिक्षण पद्धती होती ती पद्धती आता राहिलेली नाही. आणि ते किंवा ग्रामस्थांकडून तुमच्याकडून जी काही मदत करता आली त्या माध्यमातून ते सुद्धा शाळेला खूप गरज आहे.
जय जय श्रीराम. पवन पुत्र हनुमान की.
जय.
पहा आता हनुमानाचं गाणं आहे.
बोलले.
Go ಇಡಿ ಗಿಡಿ ಗಿಡಿ ಗೋ ಇಡಿಪಾಯ್ ಇಡಿಪಾಯ್ ಚಿಕ್ಕ ಚಿಕ್ಕ ಚೋ ಗಿಲಿ ಗಿಲಿ ಮಲ್ ಸುಲು ಸುಲು ಮಲ್ ಮಕನಕ ಹುಕು ಬುಕುರಿ ಟುಕು ಬುಕುರಿ ಚಕಲಕ ಬಿಕ್ಕೋ ಚಿಕ್ಕೋ ಸಿಲಿ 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 ಗೋ ಬಗದುಂ ಚಕದುಂ ಚಿಕ್ಕಿ ಚಕ ಚೋ.
पण जाऊयात बाहेर, बाकीचे काम पडलेले आपल्याला. काम कार्यक्रम आहे अजून, पण स्टील जाऊयात घरी आता, नाश्ता बिष्टा करू.